श्री स्वामी समर्थ. साथ स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. देव आपल्या मनामध्ये आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये ज्याच्या त्याचं इष्ट, ज्यांचा त्यांचा आराध्य असतात आणि सगळ्यांचं आराध्य म्हणजे आपल्या सर्वांचं आराध्य म्हणजे आपले स्वामी. स्वामींना जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही बघा की जेव्हा आपल्या ध्यानी पण मनी पण नसते तेव्हा आपल्यासमोर स्वामी येऊन उभं टाकतात. ते कसे की आपण समजा कुठं निघालोत आणि आपल्याला मग कुठं पण स्वामी दिसतील, त्यांचं नाव दिसेल, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचं वाक्य दिसेल कुठंतरी, म्हणजे कोणत्या दुकानावर, गाडीवर, कुठं पण आपल्याला ते दिसतील. तेव्हा त्यांना आठवण करून द्यायची असली की असते की तू काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. आणि तेव्हा आपल्या मनाला किती आनंद होतो. आणि जेव्हा आपल्याला पण आपण जर जाणून बुजून स्वामींना शोधायचा प्रयत्न केला की आता मला मी कुठंतरी निघाले आणि मला कुठं पोहोचेपर्यंत त्या ठिकाणी जर तुम्ही स्वामींना शोधलं तर ते तुम्हाला दिसणार नाहीत. तुम्ही खरंच ट्राय करून बघा, कारण खूप जणांसोबत असं होतं आणि माझ्यासोबत पण होतं. जेव्हा घरातून निघालो आणि आज मी ठरवलं की आता मला स्वामीला बघायचं आहे, एखाद्या दुकानावर आपल्याला माहीत असते की या या दुकानावर फोटो आहे स्वामींचा किंवा नाव आहे, म्हणजे दररोजच्या वाटेवर जर तसं असेल आणि त्या क्षणी त्या ठिकाणी गेलं की आपलं मन विचलित होतं, आपलं तिकडं लक्ष जात नाही किंवा कोणी अचानक आपल्याला बोलतं तेव्हा मग ते लक्षातून जातं आणि ती मागे निघून जातं. किंवा गाडीवर आपण शोधायचा प्रयत्न करतो तर ते कुठंही दिसणार नाही तुम्हाला जर तुम्ही शोधलं तर. तुम्ही ट्राय करून बघा, खरंच ते कुठंच दिसत नाहीत. म्हणजे जे आपण ऐकत आलोय, जे आपण कळालंय आपल्याला की स्वामी हे शोधण्याची नाही, देव हा शोधण्याची नाही तर जाणून घेण्याची गोष्ट आहे. आणि खरंच देव हा खरंच शोधण्याची गोष्ट नाही आहे. शोधून बघा, शोधल्यावर तुम्हाला सापडणार नाही ते. आणि जाणून घेऊन बघा, त्यांचे अनुभव घेऊन बघा, त्यांना स्वतःला अर्पण करून बघा. आपण जरी त्या स्वामींना विसरून गेलो, आता आपण सेवा सुरू केली आहे आणि आपण म्हणजे त्यांच्या जवळ गेलो आहेत, आपल्याला छोटे छोटे अनुभव यायला लागलेत आणि आपण त्यांना सोडून दिलं, त्यांची सेवा करणं वगैरे सोडून दिलं. आपण जरी सोडून दिलं तरी ते आपला हात कधीच सोडत नाहीत. स्वामींनी एकदा जर आपला हात धरला तर ते आपल्याला आयुष्यभर सोडत नाहीत. हे स्वामी सेवेचं इतकं प्रभावी हे आहे की देव आपल्याला कसा आयुष्यभरासाठी साथ देतो, प्रत्येक संकटात साथ देतो आणि प्रत्येक सुखामध्ये आपल्या तो सोबत असतो. म्हणून देव जाणून घ्या. देव खरंच खूप सुंदर गोष्ट आहे, करणाऱ्याला सुंदरच आहे खरंच. कारण जेव्हा आपण त्यांना आपल्या घरातला एक मेंबर मानतो, आपल्या घरातले एक व्यक्ती मानतो, तेव्हा त्यांचा सहवास, त्यांच्या जागा आपल्याला वाटते की हा आता घरात आहेत. मग त्या घरामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी दिसेल, उत्साह दिसेल. तिथं कधीच भांडणं होणार नाहीत, तिथं कधीच वादविवाद होणार नाहीत. सगळेजण एकमेकांशी, घरातले कितीही व्यक्ती असो, मग ते इतके सुखी राहणार, एकमेकांबद्दल अबोला असणार नाही, काही मनामध्ये शंका असणार नाही की ही असंच म्हणेल, ते तसंच म्हणेल. कारण खूप घरामध्ये, जवळजवळ प्रत्येक घरामध्ये तसं असतं. कुणाचं नाही तर कुणाचं जमत नसतं. सासू सुनेचा असो, नवरा बायकोचा असो, असं चिडचिड होणं, अशा खूप गोष्टी घराबद्दल होतात. पैशाची अडचण, कुणाकडे अडकलेले पैसे, म्हणजे काही पण संसारिक ज्या अडचणी असतात आणि आपल्या माणसांसोबत ज्या होतात, खूप जणांकडे होतात, तर त्या तशा होतात. पण जेव्हा स्वामीचं वास्तव्य, आपल्या आराध्यांचं वास्तव्य, तुम्ही कोणत्याही देवाला म्हणा, त्या देवांचं जर वास्तव्य तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, धन, संपत्ती, वैभव सगळं सगळं असणार आहे. तुम्ही न मागता ते असणार आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला ते आठवण करून देत असतात. जेव्हा आपण त्यांना नैवेद्य दाखवतो, काहीतरी हे त्यांची मनोभावे सेवा करतो, पूजा करतो, तेव्हा ते छोट्याशा का रूपामध्ये होत नाही, आपल्याला ते दर्शन देतात. अचानक घरामध्ये कोणीतरी येतं, तेव्हा ते जेव्हा म्हणतं की तुमच्या घरात आल्यावर खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, असं प्रसन्न वाटतं, त्यावेळेस आपण समजून जायचं की आपल्या घरात वास्तव्य हे आपल्या आराध्यांचं आहे, आपल्या स्वामींचं आहे. तर तो एक वेळ जो असतो, तो जे त्या माणसाचं म्हणण्याचं जे वाक्य असते ते आपल्याला फार खूप खूप आनंद देऊन जातो. कारण तेव्हा आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळालेलं असते. मागल्यानं जेव्हा आपल्याला मिळत नाही की मला हे द्या ते द्या, देवाला प्रत्येकजण काही ना काही मागतच असतो. आपण काही ना काही मागतच असतो. प्रत्येकाला संसारामध्ये अडचणी असतातच, प्रत्येक गोष्ट हवी असते. पण जेव्हा न मागता आपल्याला सगळं मिळतंय, आपलं सगळं होतंय, आपल्याला कोणतीच गोष्ट मागण्याची देवाला गरज पडली नाही, तेव्हा समजायचं की आपली सेवा परमेश्वराजवळ पोहोचते आणि त्याला माहिती आहे की याला काय हवं आहे, याच्या घरात काय कमी आहे, याला आता काय देण्याची गरज आहे. तेव्हा ते आपल्या घरी आपोआप येऊन जातं. आपल्याला मागायची पण गरज पडत नाही. कोण्या ना कोणत्या रूपामध्ये, कोणत्या गोष्टीमध्ये, कोणा तर्फे ती गोष्ट आपल्या घरात येऊन जाते. तेव्हा हे दुसरं तिसरं काही नसून आपली केलेली सेवा, आपला त्या आपल्या आराध्यांवर असलेला विश्वास आणि आपलं प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घेण्याची शक्ती. कारण शरीरामध्येच आपल्या परमेश्वर आहे.
परमेश्वर सांगतोच की मी तुमच्या अंतर्मनातच आहे, कारण आपला आत्मा हाच देव आहे. जर आपण कोणाला दुखवत नसेल, आपल्या बोलण्यानं कोणाला त्रास होत नसेल किंवा एखादा आपल्याला काहीतरी सांगतोय मनाभावातून की त्याला झालेला त्रास, तो आपण इतरांना जेव्हा सांगत नाही, तो हा जो विश्वास असतो, ती पचवण्याची जी शक्ती मनामध्ये असते, सहनशीलता असते, खरं तर त्याच ठिकाणी. आणि जिथं कोणतीच गोष्ट अशी चुकीची घडत नाही, अशा गोष्टीसाठी आपण ज्या धडपड करतो त्या गोष्टी आपोआप होत राहतात. तिथं समजावं की खरंच आपला देव आपल्यासोबत आहे, आपल्या घरामध्ये वास्तव्य करतोय. मग त्या घरी कलह, भांडणं कशासाठी होतील, का कमी पडेल, काही काहीच कमी पडणार नाही. खरं तर आपण ज्यांना इष्ट मानतो, आपण ज्याची भक्ती करतो, खरं तर ती मनोभावे करून बघा, तुम्ही काहीही मागितलं नाही तरी तुम्हाला आपोआप सगळं येईल. ही माझा अनुभव आहे. देवकृपेने, स्वामीच्या कृपेने खरंच माझ्या घरात कशाचीच कमी नाही आणि ते स्वामीचीच इच्छानं सगळं झालेलं आहे, त्यांनीच करून घेतलेलं आहे, मला सेवा करून घेतलेली आहे. आणि मी स्वामी सेवेत कशी आले मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओत एकदा नक्कीच सांगेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.